नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदाच महाराष्ट्र सेट परीक्षा देत आहे ते पहिल्याच प्रयत्नात एक्झामिनेशन qualify होऊ शकतात का याविषयी आपण बघणार आहोत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पहिल्यांदा एक्झामिनेशन देत आहात तर नक्कीच आपल्या मनामध्ये भरपूरसे प्रश्न निर्माण होत असतात, जसं की एक्झाम कसं होत असते, म्हणजे ऑनलाईन परीक्षा आहे का की ऑफलाईन परीक्षा आहे, सोबतच एक्झामिनेशनचं पॅटर्न काय आहे, परीक्षेला किती पेपर असतात है ना. जसं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर आपल्याला दिसून येतं, एक पेपर 1 आणि एक पेपर 2. आता या पेपरमध्ये कोणत्या पेपरला किती वेटेज आहे है ना. हा एक्झामिनेशनमध्ये जात असताना किंवा पेपर आपण कसं preparation करायचं ज्यामुळे आपण पहिल्याच प्रयत्नात जे आहे परीक्षा पास करू शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या मनामध्ये देखील अशा प्रकारच्या <clears throat> काही शंका आहेत तर आजचा व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे है ना. सो लक्षात घ्या, पहिल्याच प्रयत्नात परीक्षा आपण qualify होऊ शकतो का? नक्कीच आपण होऊ शकतो. ठीक आहे. सो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विषयी थोडं इन्फॉर्मेशन बघा. जसं की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला वर्षातून एकदा MH set जे आहे ते एकचदा होत असते. प्रिव्हियस इयर्सचा विचार केलं तर 7 एप्रिलला आपलं 2024 ला आपली परीक्षा झालेली है ना, आणि यावर्षी आपल्याला 15 जून 2025 ला परीक्षा होताना दिसून येतं. ठीक आहे. सो हा स्पेसिफिक जो टाइम पिरियड आहे या कालावधीमध्ये आपण पहिल्यांदा जर आपण परीक्षा देत आहात तर आपल्याला नक्कीच भरपूरसे प्रश्न आपल्या मनामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे पेपर कसं येतं, कशा पद्धतीने आपल्याला preparation करायला हवं जेणेकरून आपण येणारी परीक्षा पहिल्याच प्रयत्नात qualify होऊन असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्याला लागू शकतो है ना. सो विद्यार्थी मित्रांनो, MH set मध्ये दोन पेपर असतात. ठीक आहे, MH set एक्झामिनेशनला दोन पेपर, एक असतो पेपर 1. आता हा जो पेपर 1 आहे हा जनरल पेपर आहे आणि दुसरा असतो पेपर 2, हा सब्जेक्टिव्ह पेपर आहे. म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल माझं हिस्ट्रीमध्ये MA आहे है ना, सो मी काय करणार, हिस्ट्री सब्जेक्टने पेपर 2 देणार आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारचं दोन पेपर आहे. सो यापैकी हा जो पेपर आहे पेपर 1 यासाठी 100 गुण आहे. सेम पेपर 2 साठी 200 गुण आपल्याला दिसून येतात. सो ओव्हरऑल जर विचार केला तर 300 गुणांसाठी ही आपली परीक्षा होणार आहे.
ठीक आहे, आणि Qualify झालो असं आपल्याला कसं कळेल, तर त्यासाठी कट ऑफ सुद्धा महत्वाचा आहे. ठीक आहे, सो एक जनरल कट ऑफ विषयी सुद्धा मी तुम्हाला सांगणार. ठीक आहे, चला सो बघा, आपण preparation करीत आहात आणि पहिल्यांदा जर preparation करीत आहात तर नक्कीच लक्षात घ्या, येणाऱ्या समोरच्या जे काही आपल्याकडे पर्टिक्युलर टाइम आहे या टाइममध्ये आपल्याला कशा प्रकारे टाइम मॅनेज करायचा आहे, है ना. बघा काय आहे, युनिट पेपर 1 मध्ये 10 युनिट आहे. ठीक आहे, सो या 10 युनिटचं सिलेबस देखील आपण पाहतो. ठीक आहे, सो 10 युनिट मधील 6 ते 7 युनिट हा पूर्णतः थेरिकल आहे. थेरिकल म्हणजे यामध्ये टीचिंग आहे, रिसर्च आहे, कम्युनिकेशन आहे, पॅसेज आहे, ICT आहे, एन्व्हायरमेंट आहे आणि हायर एज्युकेशन आहे. सो हा भाग आपल्याला कव्हर करायचा असतो. आणि उर्वरित जे 3 युनिटचा भाग आहे हा मॅथ रिझनिंगवर आधारित आहे, DI वगैरे जो पार्ट आहे तो यामध्ये आहे. सो यासाठी तुम्ही काय करा, रेग्युलर प्रॅक्टिस करा. ठीक आहे, रेग्युलर जर आपण प्रॅक्टिस करणार सो नक्कीच विद्यार्थी मित्रांनो मॅथचा जो भाग आहे तो आपण व्यवस्थित कव्हर करू शकतो. यासोबतच पेपर 2, आता पेपर 2 सगळ्या विद्यार्थी मित्रांचं विविध आहे, है ना. हा स्पेसिफिक आपल्याला दिसून येतं की प्रत्येक विद्यार्थ्यांचा एक वेगळा विषय आहे. सो आपल्या विषयानुसार लक्षात घ्या, 10 युनिट्स आहे आपल्याला पेपर 2 ला सुद्धा. सो या 10 युनिट्स मधून तुम्ही काय करा, 5 ते 6 युनिट अशा आहे जे हमखास विचारतात, असे टॉपिक काढून घ्या सर्वप्रथम तर. ठीक आहे, लास्ट 5 इयर्सचं क्वेश्चन पेपर उचला, लास्ट 5 इयर्स है ना. आणि या क्वेश्चन पेपरमध्ये कोणते असे टॉपिक आहे जे हायली विचारलेले आहे, म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट करा. ओके, हा, आणि सोबतच पेपर 1 विषयी हे जी लिस्ट आहे मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार. ओके <clears throat> okay, so बघा सर्वप्रथम काय करायचं आहे, हायलाइटेड टॉपिक्स काढून घ्या. ठीक आहे, हायलाइटेड टॉपिक्स काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पर्टिक्युलर ज्या भागावर सर्वाधिक प्रश्न रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला परीक्षेत विचारलेला आहे असा भाग आपण अजिबात जे आहे स्किप करणार नाही बरं, त्याला खूप व्यवस्थित करा. ओके, सोबतच हे सगळं करीत असताना रिव्हिजन करणं आपण विसरायचं नाही, कारण रिव्हिजन हे खूप महत्वाचं आहे. वारंवार त्या गोष्टींवर सराव करत चला. आता स्पेसिफिक एक युनिट तुमचा अभ्यास करून झालं म्हणून आपल्याला सगळं येतं असं आपण गैरसमज करून घ्यायचं नाही. ठीक आहे, असं जर आपण समजून चाललो तर यामुळे काय होतं, आपलं जे अभ्यास आहे ते झालं या गैरभावनेमध्ये आपण असतो. ठीक आहे, त्यामुळे रिव्हिजन स्किप करायचं नाही. स्पेसिफिक जे काही टॉपिक तुम्ही अभ्यास करीत आहात त्या टॉपिकवर MCQs घ्यायचं. ठीक आहे, त्याला प्रॅक्टिस करायची. सोबतच त्या भागावर जे PYQ प्रश्न विचारलेला आहे त्याला आपण अभ्यास करायचं. हे दोनही भाग नक्कीच आपल्याला परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. सेकंडली विद्यार्थी मित्रांनो, स्वयं नोट्स बनवा, सेल्फ नोट्स ज्याला म्हणतात. ठीक आहे, सेल्फ नोट्स तुम्ही तयार करा. सेल्फ नोट्स का बरं तयार करायची आपण? कारण जेव्हा एक्झामिनेशनला 15 डेज राहतात तेव्हा आपण सगळे इतकं अभ्यास करूनही पूर्णतः गोंधळून जात असतो, है ना. सो अशा प्रकारचं वेळ आपल्यावर येऊ नये, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टिंग पासून म्हणजे सुरुवातीपासूनच आपल्याला सेल्फ नोट मेड करायचं आहे, बनवायचं आहे. ठीक आहे, आणि या नोट्सला वारंवार रिवाइज करायचं आहे. रिव्हिजन नंतर MCQs practice करा, PYQs practice करा, हे आपण विसरायचं अजिबात नाही. ठीक आहे, सो आता बघा, हा इतका मोठा अवाढव्य पेपर 2 चा सिलेबस आपल्याला दिलेला आहे, बरोबर आहे. सो या सिलेबस मधून 6-7 युनिट्स व्यवस्थित करा. सर्वप्रथम इझी कडून जा. ठीक आहे, कारण जर आपण हार्ड करून गेलो तर आपल्याला पूर्ण काहीच कळणार नाही, पूर्णतः आपण गोंधळून जाणार. ठीक आहे, या व्यतिरिक्त आणखीन एक महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली तुम्हाला 2 live sessions, recorded session, full syllabus note, full syllabus mock test देखील अवेलेबल आहे. 2000 प्लस MCQ series आहे, PYQ with detail solution आपल्याला मिळतं आणि वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. ठीक आहे, सो हा जो कंप्लीट कोर्स आहे याची फीस 3000 आहे. यावर डिस्काउंट मिळेल विद्यार्थी मित्रांनो आणि 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आपण नवीन बॅच स्टार्ट करीत आहोत 3 तारखेपासून, 3 फेब्रुवारी पासून आपली नवीन बॅच स्टार्ट होत आहे, याला आपण जॉईन करा. आता हा तर झाला आपला पेपर 1. सो पेपर 2 साठी काय, तर पेपर 2 चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहे. Commerce, management, computer science, political science, history, economics, Marathi, chemistry, life science देखील अवेलेबल आहे. या सगळ्यांचं आपल्याला कोर्सेस अवेलेबल आहे. कोर्स जॉईनिंगची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल. ओके, आणि मात्र 8,000 मध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोनही पेपर अवेलेबल आहे. पेपर 2 चे सुद्धा बॅचेस आपले 3 तारखेपासून सुरू होत आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि लवकरात लवकर काय करा, कोर्सला जॉईन करून घ्या. ओके ओके. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम काय करा, सिलेबस काढा. ठीक आहे, सिलेबस जो आहे अभ्यासक्रम पेपर 1चा है ना, अभ्यासक्रम काढा पेपर 1 आणि पेपर 2. ठीक आहे, यानंतर PYQ 5 इयर्सचं घ्यायचं. ठीक आहे, त्यातून टॉपिक काढायची की कोणकोणते टॉपिक्सवर जास्त भर दिलेला आहे, सर्वाधिक प्रश्न कोणत्या टॉपिक्सवर आपल्याला विचारलेले म्हणून. ठीक आहे, हे 3 स्टेप केल्यानंतर काय करायचं, पर्टिक्युलर टॉपिक वाईज जेव्हा तुम्ही अभ्यास करीत आहात किंवा एक पर्टिक्युलर युनिट वाईज जरी तुम्ही अभ्यास करीत आहात तर या युनिटचं रीडिंग करीत असताना नोट्स सुद्धा तुम्ही काढत चला. आता नोट्सचे फायदे आता तर आपल्याला वाटणार नाही, असं वाटेल आपण का बरं लिहत आहोत. ठीक आहे, पण जेव्हा एक्झामिनेशनला फार कमी कालावधी राहिलेला असतो त्यावेळी आपल्याला ह्या नोट्स आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या गेम चेंजरही ठरू शकतात. त्यामुळे आपल्या नोट्स खूप व्यवस्थित विद्यार्थी मित्रांनो आपण तयार करा आणि सोबतच जे PYQ topic आहे त्याला हायलाइटेड करून चाला, कारण त्या PYQsच्या रिलेटेड आपल्याला समोरची जी परीक्षा असते त्यामध्ये देखील प्रश्न येताना दिसून येतात, है ना. सो असे सगळे प्रमुख प्रमुख मुद्दे जर आपण लक्षात घेतलेले आणि या पद्धतीने जर खरंच तुम्ही अभ्यास केलेलं, आणि नक्कीच लक्षात घ्या, एक पर्टिक्युलर सिलेबसमध्ये खूप आपल्या आवडीची सुद्धा युनिट्स असतात आणि आपल्याला न आवडणाऱ्या सुद्धा युनिट्स असतात. त्यामुळे जे जे टॉपिक्स तुम्हाला खूप व्यवस्थित येतं समजा किंवा जे इंटरेस्ट आहे ते अगोदर करा. जसं की विद्यार्थी मित्रांनो, फॉर एक्झाम्पल मी हिस्ट्रीचं बोलते, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल जर हिस्ट्रीमध्ये आपल्याला अन्शंट हिस्ट्री खूप व्यवस्थित जमतं, आपल्याला खूप आवडतं, तर त्याला तुम्ही सुरुवात करा तिथपासून. मॉडर्न तुम्हाला आवडत असेल तर तिथून सुरुवात करा, ठीक आहे. सो अशा पद्धतीने जर तुम्ही एक पर्टिक्युलर वेने अभ्यास केलेलं तर येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच आपल्याला हमखास यश मिळणार, याचं नक्कीच आपल्याला खात्री आहे. या व्यतिरिक्त जे क्वेश्चन पेपर आहे त्याचा सराव वारंवार करा. MCQ practice book किंवा आपल्याकडे सुद्धा MCQs available आहे, त्यातून प्रॅक्टिस करा. वारंवार सराव केल्याने बघा, थेरिकल पार्ट अभ्यास करणं आणि या थेरीच्या माध्यमातून MCQs सोडविणं हे दोनही भिन्नता आहे, ठीक आहे. आता पहा, थेरीशिवाय प्रश्नही आपण सोडवू शकत नाही, कारण पर्टिक्युलर त्या टॉपिक विषयी, त्या घटकाविषयी जर आपल्याला खूप व्यवस्थित माहिती आहे तेव्हाच आपण काय करू शकतो, तो बाब आपण योग्यरित्या सोडवू शकतो. त्यामुळे थेरी सुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे जेवढं MCQ. आता थेरी वाचल्यानंतर त्यातून आपल्याला ऑप्शन जे आहे, ऑब्व्हियसली Maharashtra set examination objective form मध्ये होणार, ठीक आहे. म्हणजे यासाठी एक पर्टिक्युलर क्वेश्चन आणि या पर्टिक्युलर क्वेश्चनसाठी 4 ऑप्शन, याच पद्धतीने आपली ऑफलाईनरित्या येणारी जी आपली सेट एक्झामिनेशन आहे होणार आहे. सो थेरिकल पार्ट अभ्यास केल्यानंतर हे ऑब्जेक्टिव्ह मधून आपल्याला स्किप करताही आला पाहिजे.
ठीक आहे. आणि हे जर आपल्याला कळलं कशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चनचं आन्सर द्यायचे आहे, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला हमखास यश मिळेल. आणि आपण जर पहिल्यांदा परीक्षा देत आहात किंवा नंतर म्हणजे नेक्स्टही जरी आपला अटेम्प्ट असेल तर तुम्हाला या यशापासून कोणीही रोखू शकत नाही, हे नक्कीच <clears throat> आपल्याला दिसून येतं. सोबतच विद्यार्थी मित्रांनो नक्कीच कंप्लीट कोर्स सुद्धा आपण जॉईन करू शकता. ऑफिशियल्स नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला हमखास यश मिळेल आणि असिस्टंट प्रोफेसर म्हणून आपण कार्यरत होऊ. Thank you so much.